कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरीहून मुंबईच्या दिशेने निघालेल्या मांडवी एक्सप्रेसमधून काल रात्री Kolad आणि रोहा या स्थानकादरम्यान एक दुर्दैवी घटना घडली आहे. एका महिलेचा रेल्वेतून पडून मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच Kolad पोलीस आणि स्थानिक SVRSS टीमने तातडीनं घटनास्थळी शोध मोहीम सुरू केली. कोलाडजवळील गोवे गावाच्या हद्दीत महिलेचा मृतदेह पोलिसांना सापडलाय. त्यांनी तो ताब्यात घेतला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेचा अधिक तपास Kolad पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत. महिलेची ओळख पटवण्याचं काम सुरू असून तिच्या नातेवाईकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जातोय. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये.